नमस्कार. सिंदखेड राजामध्ये पाहणा या निशाणीवर मी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे. मी ही निवडणूक मी नैतिकतेच्या आणि विकासाच्या बळावर लढत आहे. तेव्हा जनतेने या गोष्टी लक्षात ठेवाव्या. विरोधक काही अपप्रचार करत आहे की दिलीप चौधरी यांनी यांना पैसे देऊन आम्ही उभं केलं आहे, परंतु असा अपप्रचार करणाऱ्या विरोधकांना जनतेने जाणून घ्यायचे आहे. आजपर्यंत यांनी मला तिकीट मिळू नये म्हणून प्रयत्न केले होते. शेवटी मी अपक्ष उभा राहिलो आणि असे असताना सुद्धा त्यांनी आज चौथा पत्ता मला बदनाम करण्याचा सुरू केला की मी पैसे देऊन उभा केलो आहे मतं खाण्यासाठी. तेव्हा मतं खाण्यासाठी नाही, तर मी सिंदखेडराजाच्या विकासासाठी जिंकून येण्यासाठी उभा आहे. सर्व जनतेने लक्षात ठेवावे, ध्यानात ठेवावे. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.